मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, विनोद कुमार माने, माने गुरुजी. या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, प्रेमाचं प्रतीक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे आग्र्याचा ताजमहल. पण तुम्हाला माहीत आहे का, या महाराष्ट्राच्या मातीत म्हणजेच Chhatrapati Sambhajinagarमध्ये सुद्धा एक असाच भव्य ताजमहल वसलेला आहे, ज्याला जग दख्खनचा ताज म्हणून ओळखतो. तो दख्खनचा ताज म्हणून कोणत्या वास्तूला म्हटलं जातं हे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, त्या ऐतिहासिक वास्तूचा रंजक इतिहास आणि तिची वैशिष्ट्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा वास्तूकडे घेऊन जाणार आहे जिच्या दगडातून इतिहासाच्या हळव्या आठवणी पाझरतात. मित्रांनो, आग्र्याचा ताजमहल संपूर्ण जगाने पाहिला, पण दख्खनच्या मातीत एक असाच धवल राजवाडा उभा आहे जो शहाजहानच्या प्रेमाची नाही तर एका पुत्राच्या आईप्रती असलेल्या अथांग भक्तीची साक्ष देतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, इतिहासामध्ये औरंगजेबाचा मुलगा आझमशाह आपल्या मातोश्रीच्या स्मरणार्थ उभारलेली जी वास्तू आहे ती म्हणजेच Bibi Ka Maqbara. आता मित्रांनो, ही वास्तू त्याने आपली आई म्हणजे दिलरास बानू बेगम यांच्या आठवणीत बांधलेली आहे. मित्रांनो, या मकबऱ्याचं बांधकाम साधारणपणे इसवी सन 1651 ते 1661 या काळात झालं. आणि विशेष म्हणजे ज्या वास्तू विशारदाने हा मकबरा डिझाईन केला त्याचं नाव होतं अत्ताउल्ला. हा अत्ताउल्ला कोण होता माहीत आहे? ज्याने आग्र्याचा ताजमहल बांधला त्या उस्ताद अहमद लाहोरी याचा हा मुलगा होता. आणि मित्रांनो, म्हणूनच या दोन्ही वास्तूमध्ये जवळपास कमालीची साम्यता म्हणजे सारखेपणा आपल्याला पाहायला भेटतो. चला तर मग Chhatrapati Sambhajinagarमध्ये मी माझ्या परिवारासह कसा तिथे पोहोचलो आणि तो समग्र दृश्य आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे या इतिहासाबद्दलची माहिती जी आहे तर ती तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग जाणून घेऊया या रंजक माहितीबद्दल.
मित्रांनो, ही आहे छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेल ग्रेट पंजाबमधील आमच्या 219 क्रमांकाची खोली. त्या दिवशी आम्ही लिफ्टच्या साहाय्याने या हॉटेलमधून बाहेर पडलो आणि या लिफ्टमधून आम्ही खाली जात आहोत. आणि खाली जात असताना पहिल्यांदा आम्ही या लिफ्टमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्याच्यानंतर आम्ही हॉटेलच्या खालच्या बाजूला आम्ही उतरलो. ही लिफ्ट आता खाली जात आहे. मित्रांनो, आता आम्ही हॉटेलच्या बाहेर आलो. रोडवर या ठिकाणी एक छत्रपती संभाजीनगरमधील एक काका होते, ॲटोवाले. त्यांच्या या ऑटोमध्ये आम्ही बसलो आणि त्यांनी मग आम्हाला सरळ थेट Bibi Ka Maqbara बघायला घेऊन गेले.
चला काका.
मित्रांनो, हा आहे छत्रपती संभाजीनगरचा परिसर. अतिशय सुंदर असा परिसर म्हणजे Chhatrapati Sambhajinagar याला ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि प्रवेशद्वाराचं शहर म्हणूनही या शहराला ओळखलं जातं. अत्यंत सुंदर, नीट अँड क्लीन असलेलं हे शहर आम्ही सकाळी सकाळी या ठिकाणी Bibi Ka Maqbara बघायला जात असताना हे सकाळचं दृश्य या ठिकाणी या शहराचं तुम्हाला दिसत आहे. आम्ही ॲटोमध्ये सगळे बसलेलो आहोत आणि हे जे ॲटोवाले काका आहेत तर हे आम्हाला या औरंगाबाद शहराविषयीची माहिती जी आहे तर ती या ठिकाणी आम्हाला सांगत आहेत की कशा प्रकारे हे शहर आहे, इथं बघण्यासारखं काय काय आहे, काय काय तुम्ही बघायला पाहिजे, हे सगळं त्यांनी आम्हाला ॲटोमध्ये बसले असताना सगळं सांगितलेलं आहे. आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर खूप छान इथले लोक आहेत, कोऑपरेटिव्ह नेचरचे आहेत. त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांनी सगळी जी माहिती आहे तर ती माहिती देखील आम्हाला सांगितलेली आहे. आणि आम्ही आज सकाळी या ठिकाणी नाश्ता वगैरे करून निघालेलो आहोत आणि आज दिवसभरच आम्ही औरंगाबादमधील जे काही पर्यटन स्थळ आहेत तर ते आपण बघायचं असं ठरवलेलं होतं. आणि आत्ता आमचं ॲटो जे आहे तर ते थेट निघालेलं आहे Bibi Ka Maqbara बघायला. आणि आत्ता थोड्या वेळामध्येच तुम्हाला ती ऐतिहासिक वास्तू जी आहे, जी वास्तू 1651 ते 1661 या कालखंडामध्ये या वास्तूची निर्मिती झालेली होती आणि सगळे देशातील लोक, देशातीलच नाही तर सगळे विदेशातील लोक देखील या ठिकाणी बघायला येतात. आणि अशा प्रकारची ही वास्तू जी आहे, तर ही वास्तू आम्ही देखील बघायला चाललेलो आहोत. आणि या सुंदर अशा वास्तू बघण्याचा मोह आम्हालाही आवरला नाही आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज आमचा मुक्काम या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला होता आणि म्हणून इथलं जे लोकल जे पर्यटन स्थळ आहे ते आपण बघायचं. या अनुषंगानं आम्ही सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून सगळं या ठिकाणी निघालेलो होतो. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आता आम्ही जात आहोत आणि या शहराचं सुंदर असं दर्शन तुम्हाला आम्ही करून देत आहोत. तर मित्रांनो बघा किती सुंदर हे शहर आहे Chhatrapati Sambhajinagar. एकंदरीत ऐतिहासिक शहर म्हणून ज्याला ओळखलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराचं आगळं वेगळं इतिहास आहे आणि आत्ता थोड्याच वेळामध्ये तुम्हाला हे जे शहर आहे, तर हे शहर आणि या शहरामधलं जे पर्यटन स्थळ आहे, जे असंख्य लोक या ठिकाणी बघायला येतात, तर असं हे ऐतिहासिक वास्तू जी आहे तर ती या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तिचे दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आत्ता पोहोचलो आहे. मित्रांनो बघा, ही दुरून तुम्हाला दिसणारी जी वास्तू आहे तर ही वास्तू आहे Bibi Ka Maqbara, म्हणजे याला म्हणतात दख्खनचा ताज आणि एका पुत्राची मातृभक्ती. तर मित्रांनो आज मी तुम्हाला या वास्तूकडे घेऊन आलेलो आहे जिच्या दगडातून इतिहासाच्या हळव्या आठवणी पाझरतात. आग्र्याचा ताजमहल संपूर्ण जगाने पाहिला, पण दख्खनच्या मातीत एक असाच धवल राजवाडा उभा आहे जो शहाजहानच्या प्रेमाची नाही तर एका पुत्राच्या आपल्या आईप्रती असलेल्या अथांग भक्तीची साक्ष देणारा हा Bibi Ka Maqbara म्हणजेच औरंगजेबाचा मुलगा आझमशाह याने आपल्या या मातृश्रीच्या स्मरणार्थ उभारलेली ही वास्तू आहे. तर आज मी तुम्हाला ही वास्तू दाखवणार आहे. सुरुवातीला या वास्तूच्या संदर्भातील जी माहिती आहे ही माहिती या ठिकाणी आम्ही घेतली. मग या ठिकाणी हे तिकीट घर तुम्हाला दिसतं, तर इथं आम्ही तिकीट कापली आणि एकंदरीत या ठिकाणी हा बाहेरील दृश्य आहे. अत्यंत विलोभनीय असा दृश्य या ठिकाणी हा दिसतो आहे. या ठिकाणी माझा मुलगा आयुष, खिलेश, माझी पत्नी सुषमा, हे सगळे या ठिकाणी आम्ही पूर्ण अख्खी फॅमिली या ठिकाणी हा नकाशा आहे तिथला. तर आम्ही आता बीबी का मकबराच्या म्हणजे प्रवेशद्वाराकडे या ठिकाणी आता प्रवेश करत आहोत आणि एकंदरीत हे तिकीट घराकडे आलेले आहोत आणि आता आपण तिकीट कापत आहोत. तिकीट कापून झालेली आहे आणि आता एकंदरीत आम्ही जी वास्तू आहे Bibi Ka Maqbara, जी ऐतिहासिक वास्तू आहे, त्या वास्तूकडे आता आम्ही आगेकूच करत आहोत. या ठिकाणी मी माझं सगळं साहित्य व्हिडिओ मेकिंगचं सोबत घेतलेलं आहे, माझा माईक घेतलेला आहे, सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि आत्ता आम्ही या ठिकाणी पोहोचत आहोत मित्रांनो. तर एकंदरीत ही वास्तू खूपच सुंदर आहे. एका मुलानं आपल्या आईच्या स्मृती प्रित्यर्थ बनवलेली ही वास्तू एक ऐतिहासिक वास्तू म्हणून नावाजलेली आहे. जसं ताजमहल आहे अगदी तशाच पद्धतीची साम्यता असलेली ही वास्तू या ठिकाणी आझमशहानं आपल्या आईसाठी या ठिकाणी ही बांधलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत ही जी वास्तू आहे तर मुघल सम्राट औरंगजेब यांची पत्नी आणि आझमशहाची माता दिलराज बानू बेगम, ज्यांना मरणोत्तर रबिया उद दौरानी हा किताब मिळाला, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा मकबरा या ठिकाणी उभारला गेला. आग्राच्या ताजमहलाने प्रभावित होऊन आझमशहाने आपल्या आईसाठी एक भव्य स्मारक बनवण्याचे स्वप्न पाहिले होते. असं म्हटलं जातं की ज्याची मूळ रचना उस्ताद अहमद लाहोरी, ज्यांनी ताजमहल बनवला होता, त्याचा मुलगा अताउल्लाह यांनी ही म्हणजे वास्तू बांधलेली आहे. मित्रांनो, जेव्हा या आपण मकबऱ्याच्या भव्य प्रवेशद्वारातून आत पाऊल ठेवतो तर तेव्हा समोर दिसणारं दृश्य डोळ्याचे पारणे फेडते. या वास्तूची रचना चारबाग पद्धतीची आहे आणि चहूबाजूनी हिरवीगार बाग आहे आणि मधोमध वाहणारे पाण्याचे कारंजे या ठिकाणी आपल्याला दिसतील, ते मनाला प्रसन्न करतात. आता सध्या ते दिसत नाही आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारची ही वास्तू आहे. या मकबऱ्याचा मुख्य घुमट जो आहे मित्रांनो, तर तो संगमरवरी दगडाचा आहे आणि उर्वरित भाग जो आहे तर तो प्लास्टर आणि दगडातून साकारलेला आहे आणि यालाच गरिबाचा ताजमहल असं म्हटलं जातं. तुम्हाला ही वास्तू दिसत आहे बघा. आता त्या वास्तूकडे आम्ही हळूहळू जात आहोत. मित्रांनो, असं म्हटलं जातं की औरंगजेबाच्या काटकसरी स्वभावामुळे ताजमहलाच्या तुलनेमध्ये एकंदरीत याच्या बांधकामाला जो खर्च करण्यात आलेला होता तो अत्यंत कमी आलेला होता आणि एकंदरीत यामध्ये येथील जाळीकाम, फुलाच्या नक्षीकृती आणि मिनार एवढे देखणे आहेत की चंद्राच्या प्रकाशामध्ये हा जो मकबरा आहे तर हा प्रत्यक्ष स्वर्गासारखाच या ठिकाणी भासतो. मित्रांनो, आता आम्ही या मुख्य इमारत जी आहे तर त्या मुख्य इमारतीकडे आम्ही जात आहोत, ज्या इमारतीच्या मध्यभागी म्हणजे जिथं खाली उतरल्याच्या नंतर आपल्याला बेगम दिलरास बानू यांची समाधी दिसेल आणि ही समाधी जमिनीच्या स्तरापेक्षा म्हणजे खाली आहे. त्यावर संगमरमरी जाळीचे अतिशय सुबक आवरण आहे आणि या जागेमध्ये शांतता इतकी आहे की तिथं गेल्यावर काळाचा वेग मंदावल्याचा भास होतो. भिंतीवरील नक्षीकाम आणि घुमटाची भव्यता मुघलकालीन कलेचा उत्कृष्ट नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. तर आम्ही आता हळूहळू याचं व्हिडिओ बनवत बनवत आम्ही आता मुख्य जो वास्तू आहे तर त्या वास्तूकडे या ठिकाणी जात आहोत. बघा किती सुंदर असं दृश्य या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. खरंच अप्रतिम असं दृश्य या ठिकाणी आहे. जेव्हा तुम्ही छत्रपती संभाजीनगरला याल किंवा जेव्हा भेट द्याल तर त्यावेळेला अवश्य ही वास्तू बघायला या, ही ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी बघायला या. खरंच डोळ्याचे पारणे फेडणारी ही वास्तू या ठिकाणी त्या काळामध्ये बांधल्या गेलेली आहे. भव्य आणि दिव्य अशी ही वास्तू बघा, एकीकडे ताजमहल आणि दुसरीकडे ही Bibi Ka Maqbara, म्हणजे दोन्हीमधलं जर फरक आपण बघायला गेलं तर फरक म्हणण्यापेक्षा जवळपास जी साम्यता आहे तर तीच साम्यता या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. अशी अतिशय सुंदर अशी वास्तू या ठिकाणी ही आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, की लोक नेहमी विचारतात की ताजमहल आणि Bibi Ka Maqbara तर ताजमहालाची नक्कल आहे का? तर हो, नक्कीच ही ताजमहालाचीच आहे, पण या मकबऱ्याला स्वतःचे वेगळं अस्तित्व आहे. मित्रांनो, ताजमहाल हा पूर्णपणे संगमरमरी आहे, तर Bibi Ka Maqbara हा संगमरमर आणि चुन्याच्या प्लास्टरचा मिलाफ आहे. आणि औरंगजेबाने याच्या बांधकामासाठी जो खर्च केलेला आहे तो एकूण खर्च आहे 7 लाख रुपये त्यावेळेला त्यांनी खर्च केलेले होते. आणि दख्खनच्या पठारावर उभी असलेली ही वास्तू मुघल स्थापत्यशैलीचा शेवटचा मोठा आविष्कार मानली जाते. मित्रांनो, खऱ्या अर्थानं Bibi Ka Maqbara ही केवळ एक वास्तू नाही आहे, तर ती एका पुत्राने आपल्या आईला वाहिलेली शब्दातीत श्रद्धांजली आहे. म्हणजे आपण जर असं म्हटलं की काळाच्या ओघात अनेक साम्राज्य धुळीला मिळाली, म्हणजे निजामशाही, सरंजामशाही, तर ह्या सगळ्या या ठिकाणी आपण बघतो आहोत की हे सगळे साम्राज्य धुळीला मिळाली, पण ही वास्तू आजही डौलाने उभी राहून प्रेमाचा आणि आदराचा संदेश जगाला देते. जर तुम्ही अद्याप या वास्तूला भेट दिली नसेल, तर कदाचित नक्की या आणि या दगडी सौंदर्याच्या प्रेमामध्ये पडा. तुम्हाला आजची ही जी माहिती आहे, तर ही माहिती मी परत परत या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे की खरंच एक सुंदर अशी साजेशी वास्तू जी आहे ना, तर ती वास्तू या ठिकाणी बांधलेली आहे. आत्ता आम्ही एकंदरीत या वास्तूच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं मी तुम्हाला या ठिकाणी या वास्तूच्या संदर्भातील जी माहिती आहे ना, तर ती माहिती या ठिकाणी मी तुम्हाला दिलेलीच आहे. आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं मित्रांनो, तर ही वास्तू खऱ्या अर्थानं अप्रतिम अशी वास्तू आहे, जिच्या आपल्याला एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटते की खऱ्या अर्थानं ही वास्तू कशा पद्धतीनं बांधली असेल. आम्ही आता या ठिकाणी या वास्तूच्या वर आलेलो आहोत आणि अप्रतिम असं बांधकाम या ठिकाणी, उंच उंच मनोर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा, ती पहाडी जी तुम्हाला दिसते ना, तर त्या ठिकाणी बौद्ध लेणी आहे आणि जस्ट बौद्ध लेणीच्या मागच्या साईडलाच हे Bibi Ka Maqbara आहे. तिथून जर आपण व्ह्यू घेतला तर एकंदरीत असा जबरदस्त व्ह्यू जो आहे ना मित्रांनो, तर तो जबरदस्त व्ह्यू आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे, जे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर एकंदरीत मित्रांनो, हा जो Bibi Ka Maqbara आहे, तर हा म्हणजेच एक प्रेमाचं प्रतीक जे आपण ज्याला म्हणतो ताजमहल, तर ते ताजमहलाचीच एक अशी नक्कल किंवा जी प्रतिकृती आहे तर ती आहे. आम्ही वर चढलेलो आहोत आणि बघा या ठिकाणी सुंदर असं दृश्य जे आहे, तर ते दृश्य या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत खूप सुंदर असं म्हणजे जर आपण पाहिलं ह्या वास्तूच्या संदर्भात, तर ताजमहल पूर्णपणे पांढऱ्या संगमरमरात आहे आणि Bibi Ka Maqbara हा दख्खनी दगड आणि संगमरमराचं मिश्रण आहे आणि याचा मुख्य घुमट संगमरमरी आहे, जे तुम्हाला दिसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी या वास्तूच्या चार कोपऱ्यात चार उंच मिनार उभी आहेत, जे आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर एकंदरीत जे या वास्तूला अधिक भव्य बनवण्याचं काम करतात. तर अशा प्रकारचं सुंदर अशी वास्तू जी आहे तर ती या ठिकाणी तयार केलेली आहे. मुघल शैलीतील चारबाग पद्धतीची बाग इथं आपल्याला पाहायला भेटते आणि चारी बाजूला ही बाग आहे. इथे पाण्याचे कारंजे आता दिसत नाही, पण ते होते इथं. आणि सुंदर रस्ते या ठिकाणी जे आहेत जे आपल्या पर्यटकांना मोहून टाकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी कबर पण आहे, म्हणजे या वास्तूच्या मधोमध म्हणजे जमिनीच्या खालच्या स्तरावर या बेगमची कबर आहे, जी अत्यंत साध्या पण प्रभावी पद्धतीनं या ठिकाणी ती आहे. मित्रांनो, या ठिकाणी ताजमहालाला लागलेल्या खर्चाच्या तुलनेमध्ये या मकबऱ्यासाठी खूप कमी खर्च आला होता आणि म्हणून काही इतिहासकार याला गरिबांचा ताज असंही म्हणतात. पण तरीही दख्खनच्या म्हणजे दक्षिण भारतामधील पठारावरील मुघल वास्तुकलेचा हा सर्वात उत्तम असा नमुना या ठिकाणी मानला जातो आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या वैभवात या वास्तूने मानाचा तुरा रोवलेला आहे. बघा, एकंदरीत यामध्ये हा Bibi Ka Maqbara जर तुम्ही या ठिकाणी भेट दिली नसेल तर नक्कीच एकदा या. तुम्हाला ही माहिती मी जी सांगितलेली आहे तर ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुंदर अशी माहिती आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ही जी माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे तर हे ठिकाण आहे Chhatrapati Sambhajinagar, ज्याला जुनं नाव औरंगाबाद म्हटलेलं आहे. दिलराज बानू बेगम म्हणजे राबिया उद दौराणीच्या स्मृतिप्रित्यर्थ तिच्या मुलानं हे बांधलेलं आहे, ज्याला लोकप्रिय नाव आहे दख्खनी ताज, म्हणजे Taj of the Deccan, म्हणजे दक्षिण भारतामध्ये असणार आहे हे. आणि मित्रांनो, या ठिकाणी प्रवेश शुल्क पण कमी आहे, म्हणजे भारतीय पर्यटकांसाठी साधारणतः 20 ते 25 ते 30 रुपये या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही म्हणजेच जानेवारीमध्ये तसं भेट देण्याची सर्वोत्तम वेळ जर आहे तर ते ऑक्टोबर आणि मार्च, म्हणजे हिवाळ्याच्या काळामध्ये येथील हवामान जे आहे ना तर ते अत्यंत सुखद असते. आणि अशा प्रकारचं सुंदर ताजमहल ची प्रतिकृती, छोटी प्रतिकृती आपण याला म्हणूया, तर ही या ठिकाणी आपण बघत आहोत. <clears throat> बघा, या ठिकाणी आम्ही <clears throat> सगळं फेरफटका मारत आहोत. सुंदर असं <clears throat> वास्तू या ठिकाणी मी तुम्हाला ही दाखवत आहे आणि खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही आता आम्ही या ठिकाणी बघा, वरच्या बाजूला आहोत आणि वरच्या बाजूचं हे दृश्य आहे. मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये जे कैद करत आहे, म्हणजे या मकबऱ्याचा मुख्य घुमट जो आहे तर तो संगमरवरी. या ठिकाणी आपल्याला फॉरेनर पण <coughs> आलेले होते, त्यांच्यासोबत आम्ही हा फोटो घेतलेला आहे. म्हणजे देशीच नाही तर विदेशी पर्यटक देखील या ठिकाणी हा मकबरा जो आहे ना तर हा बघायला येतात. बघा आता ही जी कबर आहे त्याच्या आईची, म्हणजे दिलराज बानू बेगमची कबर जी आहे आतमधल्या भागामध्ये, तर हीच ती कबर आहे. म्हणजे या ठिकाणी ही तुम्हाला छान समाधी या ठिकाणी आपल्याला दिसते. सुबक आवरण याला आहे आणि या जागेमध्ये एवढी शांतता आहे की तिथे गेल्यावर काळाचा वेग मंदावल्याचा आपल्याला भास होतो. अशा प्रकारची ही कबर आहे. काही लोक या ठिकाणी पैसे वगैरे टाकतात, आम्ही टाकलेलं नाही आहे. पण या ठिकाणी ही सुंदर अशी वास्तू जी आहे, म्हणजे भिंतीवर असणारं नक्षीकाम असेल आणि घुमटाची भव्यता आहे, तर हा मुघलकालीन मुघलांच्या काळातील कलेचा हा एक उत्कृष्ट नमुना जो आहे तर हा नमुना या ठिकाणी आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही ही वास्तू या ठिकाणी बघायला आलेलो आहोत. खूप सुंदर अशी वास्तू या ठिकाणी आहे ही. असंख्य लोक, आम्ही जेव्हा आलो ना तर त्यावेळेला कुणीच नव्हते. मग हळूहळू या ठिकाणी शैक्षणिक सहल करणारे जे विद्यार्थी आहेत तर ते देखील या ठिकाणी बघायला आलेले होते आणि असंख्य जे विद्यार्थी आहेत ते देखील आम्हाला या ठिकाणी दिसले. आम्ही त्यांना विचारलं तर दुरून दुरून बघायला, हे बघा या ठिकाणी ही गार्डन जे म्हणजे या वास्तूच्या चारही बाजूला हा बगीचा आहे, हा गार्डन आहे. खूप सुंदर असं गार्डन बगीचा या ठिकाणी आहे. हा म्हणजे चारही बाजूला आहे, चारही बाजूला अशा प्रकारे हे जे बाग आहे तर ही बाग या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. आणि एकंदरीत बघा हे दुरून याचं दृश्य जे आहे ना तर ते दृश्य खूप सुंदर दिसत आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर मित्रांनो हा Bibi Ka Maqbara ही केवळ वास्तू नाही आहे, तर ती एका पुत्राने आपल्या आईला वाहिलेली शब्दातीत श्रद्धांजली आहे. म्हणजे काळाच्या ओघामध्ये अनेक साम्राज्य धुळीला मिळाली, पण ही वास्तू आजही त्या ठिकाणी डौलाने उभी आहे आणि एक प्रेमाचा, एक आदराचा संदेश ती देत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी खूप जबरदस्त ही वास्तू आहे. हे दुरून घेतलेलं हे दृश्य आहे. या ठिकाणी माझा मुलगा म्हणजे व्हिडिओ करत आहे आणि मी या ठिकाणी तिकडून इथपर्यंत चालत येत आहे. अशा प्रकारची ही वास्तू. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की बाबा, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला फोटो काढायचे आहेत, आपल्याला व्हिडिओ क्लिप्स तयार करायची आहे. खरंच या ठिकाणी खूप सुंदर अशी वास्तू जी आहे, तर ती वास्तू या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. आणि ही वास्तू बघा, अवश्य बघा, खूप सुंदर अशी वास्तू आहे ही. आणि खऱ्या अर्थानं इतिहासातील हा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला आहे. आता मी विद्यार्थ्यांना इतिहास शिकवत असल्यामुळे मला ही माहिती सविस्तर घ्यावीशी वाटली. मला व्हिडिओ बनवायचं वाटलं, जेणेकरून माझे जे विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना मी या वास्तूच्याबद्दल त्यांना माहिती सांगेन. या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये मी भेट घेतलेली आहे आणि जो व्हिडिओ तयार केलेला आहे, तर तो व्हिडिओ पण मी त्यांना दाखवेन. या अनुषंगानं या ठिकाणी मी हा व्हिडिओ जो आहे, तर माझ्या चॅनलवर असणारे जेवढे काही सबस्क्रायबर आहेत, त्यांच्यासाठी हा जो दख्खनचा ताज म्हणजे Bibi Ka Maqbara आहे आणि या ऐतिहासिक वास्तूचा हा व्हिडिओ जो आहे, तर तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, आता ही वास्तू बघितल्याच्या नंतर आता आम्ही सगळे जात आहोत आणि एकंदरीत खरंच आम्हाला ही वास्तू बघून खूप चांगलं वाटलं, खूप छान वाटलं. आणि अशा प्रकारे आता आम्ही या ठिकाणी निरोप घेत आहोत, कारण आम्हाला पण आमच्या गोंदियाला जायचं होतं आणि त्याच्यामुळे आज दिवसभरामध्ये आम्हाला जेवढं बघता येईल तेवढं या Chhatrapati Sambhajinagar शहरामधील सगळे पर्यटन स्थळ आम्ही बघवण्याचं ठरलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आता आमची ही वास्तू बघून झालेली आहे आणि आम्ही देखील तुम्हाला ही वास्तू दाखवलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.